Recipe पाहण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी चार बटाटे घेतले आहेत आणि बटाट्यांचे व्यवस्थित साल काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथे सर्व बटाट्यांचे साल काढून झाले आहे. तर बटाटे पाण्यात मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण काय होतं बटाटा लवकर आपला काळा पडतो म्हणून पाण्यात घालायचा आहे. त्यानंतर इथे बटाटे आपण खिसून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही इथे जास्त बटाटे घेऊ शकता. तर इथे सर्व बटाटे आपले व्यवस्थित खिसून झाले आहेत. तर आपण हे खिसलेले बटाटे इथे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे आपला बटाटा स्वच्छ असा धुवून झाला आहे. तर इथे एक टोपात मी दीड तांबे पाणी घेतलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपण इथे बटाट्याची खीस म्हणजे खिसलेला बटाटा इथे मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीने. तर इथे पूर्णपणे बटाटा आपला पाण्यात मिक्स करून झाला आहे. तर आपण याला गॅसवरती एक उकळी येऊपर्यंत शिजून देणार आहोत. तर इथे एक उकळी आली आहे आणि आपला बटाटा मस्त उकळला आहे. तर इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक चाळण घेतली आहे आणि चाळणीवरती पूर्णपणे आपण या पद्धतीने बटाट्यातलं पाणी पाणी गाळून घेणार आहोत. तर इथे पूर्णपणे पाणी बटाट्यांमधलं नितळून द्यायचं आहे आणि बटाटा थंड झाल्यानंतर हाताने या पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. तर एक ते दोन मिनिटात इथे आपला बटाटा थंड होतो, जास्त टाईम नाही लागत. तर इथे पूर्णपणे आपल्या बटाट्यांमधलं पाणी काढून झालं आहे. त्यानंतर इथे मी साबुदाणा दोन तासासाठी एक वाटी भिजत ठेवलेला तो घेतला आहे आणि चवीपुरतं इथे मी दोन हिरवी मिरची घेतला आहे बारीक चिरून. त्यानंतर इथे चवीपुरतं उपवासाचं मीठ घेतलं आहे आणि चवीपुरतं साखर घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक चम्मच खिसलेलं खोबरं घेतलं आहे, जे मार्केटमध्ये सुद्धा याची पावडर मिळते. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपण इथे आता बटाट्याचे वडे बनवायला घेणार आहोत. तर सर्वात आधी बटाटा या पद्धतीने गोल असा चपटा बनवून घ्यायचा आहे एक बाजूने या पद्धतीने. तर हा बटाटा व्यवस्थित गोल चपटा आपला तयार झाल्यानंतर इथे एक ते दीड चमच साबुदाणाचं सारण घ्यायचं आहे आणि परत परत इथे आपण बटाट्याला गोल चपटा बनवून दुसऱ्या बाजूने लावायचा आहे आणि व्यवस्थित त्याला असं या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर इथे आपला बटाट्याचा वडा या पद्धतीने तयार झाला आहे. तर इथे वडा तळण्यासाठी आपण इथे एक कढई घेतली आहे आणि इथे आपण हा वडा डीप फ्राय करणार आहोत, म्हणून गरज आहे तिथपर्यंतच इथे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर या पद्धतीने आपण वडा तेलात सोडायचा आहे. त्यानंतरनं दुसराही वडा आपण याच पद्धतीने तेलात सोडायचा आहे आणि एक पाच मिनिटासाठी हा वडा बारीक गॅसवरती तळून घ्यायचा आहे. तर इथे पाच मिनटं झाले आहे आणि आपल्या बटाट्याचा वड्याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे लालसर असा कलर आला आहे. तर इथे आपण हा वडा या पद्धतीने पलटी करून घ्यायचा आहे आणि परत बारीक गॅसवरती पाच मिनिटासाठी इथे वडा आपण तळून घ्यायचा आहे. तर इथे पूर्णपणे पाच मिनटं झाले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम लालसर असा कुरकुरीत मस्त बटाट्याचा वडा आपला तयार झाला आहे उपासाचा. तर या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. बाकीचेही वडे आपण याच पद्धतीने इथे बनवून घेणार आहोत. तुम्ही आजपर्यंत साबुदाणा वडा खाल्ला असेल, बटाट्याचा वडाही तुम्ही एकदा बनवून पहा आणि खाऊन पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे वडा खाण्यासाठी मी दही घेतली आहे आणि साखर घेतली आहे. तर हा वडा एकदमच चविष्ट आणि तितकाच पौष्टिक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.